आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. काकोडा कुडचडे येथे एक्सपायरी लेबलवर नवीन तारीख टाकून कालबाह्यता तारीख संपलेल्या खाद्यपदार्थाची विक्री केल्याचा प्रकार समोर आला. पीडित महिलेनं या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी केली आहे.
म्हाज्या बाबून सकाळी चाये लागून चार हे व्हेल्ली पॅकेटां, तीन पॅकेटां, तीन पॅकेटांतली एक पॅकेट तेणी फोडून खालें, ताका संडास आनी उलटी जाली. म्हाज्या बाबूच्या फाटल्यान आनी कितले जाणांनी व्हेली जायत, तांकां कितें जावंक शकता न्ही, ताका संडास जालो, उलटी जाली. आनी फूड एंड ड्रग्सान चॅकींग करून तांकां पळोवचें अशें म्हाजी मागणी आसा.
काकोडा इंडे I T I जी आसा, I T I कडेन जी शॉपां आसात, हे जे स्वीट मार्ट शॉप आसा, त्या शॉपार आज सकाळ फुडें आमचे एक हांगचोच भुरगो लोकल आमगेलोच म्हणल्यार जाता असो की तेणी एक तीन पॅकेटी मस्का पाव व्हेल्ली आनी त्या मस्का पावाची तेणी कितें केलें पळय, हांगा तो मस्का पाव खालो आनी ताका सकाळीं उलटी आनी संडास जावपा लागलें. इतल्यान तेजी आवयन म्हाका हें हें धाडलो, तेजी भयणीन हें लेबल पळयलें, लेबल एक एक्सपायरी डेट कोणाची कोणा आसा पळय चवदा चार दोन हजार चोवीस पर्यंत आसा आनी तेजे स्टँड लेबल मारला तो पळय हो दुसरो चवदा पांच दोन हजार चोवीस. हेचेर कोण लक्ष दितलो? आनी हो भुरग्याचो कितें जालो, मेलो ते आवय बापाय भुरगो ना जालो. हे हेल्थ डिपार्टमेंट कितें करता, फूड एंड ड्रग्स कितें करता, हेंचेर कारवाई करूं जाय. अशें ते जर हे भुरगीं हांगचे लोक जे आसा ते कामगार आसा, ते कामगार घेवन खावन ते पाकीट तेश करून पळयना बारीक आहा ते भुरग्यान ते पळयलें म्हण सांग तेन्ना आमगे नदरे पडलें. आतां हे मारवाडी लोक कितें लोकांच्या जिवार उठले काय म्हणून हे हेल्थ हेल्थ डिपार्टमेंट आनी आनी फूड एंड ड्रग्स हेणी पळोवची पळोवपा जाय.
तुका दिसना की फूड एंड ड्रग्स खंय तरी कशें एक्शन घेतना म्हण तुका?
घेयना. हे जर अशें जर हें पळयता जाल्यार ते एक्शन घेतले कळटाले, हे एक्शन घेनात, हेका चॅक करना कोण.
कुडचडे मतदारसंघाच्या काकोडे गांवाक आसा आनी तुमी पळयता सायडीन शिवशक्ती हें स्वीट मार्ट जें आसा त्या स्वीट मार्टा प्रथमेश जो काकोडेचो भुरगो तेणें हांगा तीन पॅकेटां जी मस्का पावाची तीन पॅकेट व्हेल्ली, ही तुमी पळयता तीन पॅकेटां आनी तीन पॅकेटां व्हेल्या आसतना आमी तो जेन्ना खालो ते भुरग्यान एक पॅकेटांतले दोन मस्का जेन्ना खाले ताका उलटे आनी संडास जालो. तात्काळ तेगे आवयन ताका अशें जालें म्हणटकीर पळयलें जाल्यार हे पॅकेट जे आसा त्या पॅकेटाक दोन लेबल, एक एक्सपायर्ड लेबलाचेर नवो लेबल मारलो आसा. म्हणटकीर फूड एंड ड्रग्स आसतलें किंवा हेल्थ डिपार्टमेंट आसतलें अशा हेजेर खंय तरी लक्ष दिवपाक जाय. आयज त्या भुरग्याक देवा हेणी खंय तरी कांय जालें ना, मोटें मोठी दुर्घटना जाली ना खंय तरी साल्वार आसा. अशे कितले भुरगे हे खाता आसतले आनी कितले भुरग्याक त्रास जाले आसतले. हे जेन्ना जे स्वीट मार्टवाले आसा हे स्वीट मार्टवाले वेवस्थीत हांगा काम करता काय कितें, जे प्रोडक्ट घेता खंयच्या कोणा कडेन घेता हे चॅकींग करून घेता जाल्यार ते लेबल मारता, हेवूय प्रश्नचिन्न निर्माण जाता. आयज जे डबल लेबल तुमकां दिसता ह्या हेजेर, हे खंय तरी लोकांच्या भुरग्यांच्या जिवाचेर खेळपाचो हें एक षडयंत्र आसा. हांगा टोटल जी स्वीट मार्ट आसा ते स्वीट मार्टवाल्याक खंय तरी फूड एंड ड्रग्स जो आसा जो न्हिदलेलो फूड एंड ड्रग्स आसा हेणी खंय तरी वचोन इन्क्वायरी करून ह्या फूड अँड ड्रग्सान हांगा सगळें चॅकिंग करपाक जाय. उगाच सरकारचो पयसो खावन मेज तापयचे परस अशें हे सर्वे करून जे फूड हें आसा स्वीट मार्ट आसतले आनी किंवा अशे प्रॉडक्ट जेन्ना विकता ह्या प्रॉडक्टाचेर खंय तरी लक्ष दिवपाक जाय. आतां राजू मोरजकर शिवेदाचो अध्यक्ष आसा, तेणी सांगलें आसा की हांगा कोणाचें लक्ष ना, बरोबर आसा. अशें जेन्ना जाता तेन्नाच खंय तरी आवाज जाता. तेजे पयलीं food and drugs health department हेणी सगळी इन्क्वायरी काडून अशा ह्या शॉपाक खंय तरी कायदेशीर खंय तरी कारवाय करपाक जाय. इन गोवा खातीर उदय देयकर, कुडचडे.
खांडेपार राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाणपुलाचे काम प्रगतीपथावर आहे, मात्र गेल्या पंधरा दिवसापूर्वी पडलेल्या पावसामुळे रस्त्याच्या कडेला मातीचा थर साचला आहे. पावसापूर्वी काम पूर्ण झाले नाही तर हा मार्ग वाहन चालकांसाठी धोका निर्माण करू शकतो अशी भीती व्यक्त होत आहे.
तुमी आतां पळयता आसतले, आमी सद्या हांगा ओपा रोड जंक्शनाचेर आसा. हांगा फाटल्या धा बारा दिसां पयलीं एक दोन तीन वरां पावस पडलो. पावस पडून कितें जालें, हांगा सद्या काम चालू आसा, वर्क इन प्रोग्रेस, थोडें इनकम्प्लीट काम आसा. अचानक पावस पडल्या कारणान कितें जालें, जी शोल्डर एरियांतली माती जी आहा पळय, माती जी आशिल्ली पळय न्ही, ती खोल्लोन गेली आनी मोठे एक हे पडल्या, क्रॅक पडल्या सायडीक. तेका लागून सद्या लँड फिलिंगाचें काम जें चल्लां एप्रोच रोडाचें, जे ह्या येता ते तीन ते चार दिसां भितर कंप्लीट जातलें. मागीर तेंच्यांनी प्रामुख्यान जें कलवट जें केलां, स्टार्टींग पॉयंट इनकम्प्लीट आसा आनी एंड पॉयंट इनकम्प्लीट आसा, तो जाता तितले बेगीन करचो. कित्याक एकदां पावस जर सुरू जालो न्ही जाल्यार उदक भरून रस्त्या वयल्यान उदक वयतलें आनी तेज्या बरोबर माती जी डंप केल्ली आसा ती बीन मिक्स जावन येतली, ज्या ज्या जाका लागून टू व्हिलरवाले आसा तांकां भयंकर मोठो रिस्क फॅक्टर आसा. ताका लागून हायवेची इंजिनियरी रिक्वेस्ट आसा म्हाजी की तेंच्यांनी कलवटाचें काम जें इनकम्प्लीट जें आहा पळय न्ही तें नेक्स्ट विकाक घेवन बेगीन कंप्लीट करचें. आनी दुसरें हेजेर एक लक्ष दिवचें, शोल्डर एरिया जी आहा पळय न्ही ती जी क्रॅक पडलेले आहा ते रबल घालून फील करून ते पॅचअप करचे.
आनी तो फिलींग ऑफ मड जाला ताज्या संदर्भान कितें म्हणटा?
आं, फाटल्या विकाक आमी रिक्वेस्ट केल्ली तांकां की जे मदीं जे जंक्शनाचेर जे लँड फिलींग जाल्लें आहा मोठ्या प्रमाणान ते जाता ते बेगीन लिफ्ट करचें. कित्याक आतां सद्या सुटी आसा म्हणटकूच व्हडलो कांय इशू ना. जुनाच्या फर्स्ट विकांतल्यान जेन्ना स्कूल सुरू जातलें पळय न्ही आनी जेन्ना तो रेबो सगळो देंवतलो तेन्ना भयंकर मोठो इशू जावं येता. तेका लागून स्कूल सुरू जावच्या पयलीं ते लँड फिलींग जें जाल्लें आहा मोठ्या प्रमाणान तें सगळें लिफ्ट करचें आनी ती एरिया क्लियर करची.
सो कितें प्रोग्रेस कसो दिसता तुका ह्या हाजो?
प्रोग्रेस बरो आसा, स्पीड बरी आसा आनी कामूय बरें क्लीन जाल्लें आसा, प्रोब्लेम ना. पूण आतां पावस लागीं कारणान येयल्ल्या कारणान इंजिनियरांनी कितें लक्ष घेवपा जाय, जे गटर इनकम्प्लीट आसा ते करचे आनी हे शोल्डर एरियेन जे लँड फिलींग जें आहा पळय न्ही ती काडून सगळी क्लियर करची. फाल्यां पावस पडून तो रेबो मिक्स जावन जर रस्त्यार येयलो न्ही जाल्यार एक्सिडेंटल केसीस खूब जातल्यो.
टू व्हिलरवाले स्लीप जावन पडटले. ताका लागून जे इनकम्प्लीट काम आहा तें करचें गटराचें.
सांगे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या एकशे आठ रुग्णवाहिकेवर कुडचडेचा अतिरिक्त भार देण्यात आला आहे. या गंभीर प्रकारामुळे आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांच्या जीविताला धोका निर्माण होणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. आरोग्यमंत्र्यांनी याची दखल घेण्याची मागणी आम आदमी पक्षाचे सांगे अध्यक्ष मिल्टन फर्नांडिस यांनी केली.
फाटीं एक म्हजे हुजिरीच एक घडणी घडली. एक बायल मनीस मोटरसायकलीन सकयल पडली उग्यांक आनी हांव थंयच्यान ते उठायली आनी एकशे आठाक फोन केलो. एकशे आठ म्हणाले म्हाका आमी नेतुर्ले आसा, नेतुर्ल्यान पावपाक एक पावणे वर लागतलें म्हणाले. आतां म्हाका सांगा ही बायलां कितें करपाची, ही वळवळटा हांगा पडून. तेन्ना आमी प्रायवेट म्हगेले एक फ्रेंडाक सांगलें एक गाडी हाड आनी ते काडून आमी हांगा सोडली. आतां ही डेवलपमेंट पळय आतां हो सरकार म्हणटा पळय आतां डेवलपमेंट, जाल्यार डेवलपमेंटाचेर कितें डेवलपमेंट केलां? हें डेवलपमेंट आमकां जाय फक्त हेल्थाचेर. आतां हेल्थाचेर आमी एकशे आठ हेजेर थोडें लक्ष घालूंक जाय विश्वजीत राणे. जी व्ही के पळय आसा तेणी बी तेजेर मातशें भर घालपाक जाय. ही एकशे आठ एक पावना हांगा. समज ती हॉस्पिटलाची जी गाडी आसा ती गाडी घेवन गेली जाल्यार दुसरी गाडी ना, तेन्ना एकशे आठाची गरज पडटा. आतां आमकां मेन म्हणटा तें कितें, आमचें हेल्थ, हेल्थाचेर भरपूर आमी एफर्ट घालूंक जाय. तेन्ना हांव कितें सांगता गोवोरमेंटाक, हेजेर जाता तितलें लक्ष घालून जाता तितले बेगीन हो एक दुर्मंग अशें व्हडलो हे आसा मतदारसंघ आसा आनी तीस तीस किलोमिटराच्यान आमकां पेशंट हाडचे पडटा. तेन्ना ही एक एम्बुलन्स हांगा कशीच पावना एकशे आठ.